नमस्कार. आज जागतिक जलदिन, World Water Day. जागतिक जलदिनानिमित्त आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपले या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण जागतिक जलसंकट, त्याचे परिणाम आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी आपण काय काय करू शकतो याचा आढावा आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. कदाचित आपल्याला माहिती नसेल, परंतु पाणी टंचाईचा फटका जगभरातील 2 अब्जहून अधिक लोकांना बसलेला आहे. ती संख्या दरवर्षी वेगाने वाढते आहे. अनेकांना पिण्यासाठी पाणी, शेतीसाठी पाणी, तसंच पाणी मिळण्यासाठी वेगवेगळ्या आव्हानांचा सामना करावा लागत आहे. औद्योगिक कचरा, प्लॅस्टिकचे प्रदूषण व इतर प्रदूषण यामुळे आपल्या पाण्याचे स्रोत दूषित होत चाललेले आहेत आणि त्याचा मानवी आरोग्य आणि इकोसिस्टीम या दोन्हीवर धोकादायक परिणाम होऊ लागलेले आहेत. जागतिक जलसंकट हा एक गुंतागुंतीचा जटिल मुद्दा आहे. त्याचे दूरगामी परिणाम सर्व जगाला भोगावे लागणार आहेत. या जलसंकटावर जालीम उपाय करायचा असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन सरकारच्या योजनांना आणि उपायांना प्रभावीपणे आणि एकत्रितपणे राबवले पाहिजे. जागतिक जलदिनानिमित्त आपण जलसंधारणाचे महत्त्व आणि स्वच्छ पाण्यासाठी जनजागृती केली पाहिजे. आपण सर्वांनी हा बदल आत्मसात करणे गरजेचे आहे. जागतिक जलदिन साजरा करताना आपण हे लक्षात ठेवूया की पाण्याचा प्रत्येक थेंब आणि थेंब महत्त्वाचा आहे. सर्वांसाठी जलसुरक्षित भविष्य सुनिश्चित करूया. जल है तो कल है. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि Krishna Uvach आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.